आणि सुटलेले बघा.
बघा इकडे राणा आणि अर्जुन आणि तिकडे बकासुर आणि सर्जा.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. डावी साईड आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजयी. धन्यवाद. अरे पाकिट मारले आहे, पैसे असतील घ्या, खाली पाकिट द्या.
गौरव कोणी करू नका, शांतता बाळा. आनंद असतो साजरा कोणी करू नका, खेळ या खेळामध्ये कोणी गौरव करू नका, लक्षात ठेवा. आपल्याला आपला आनंद साजरा करायचा असला आपल्या घरी जाऊन करायचंय. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आनंद साजरा करायचा शर्यत मैत्रीपूर्ण आहे.
अरे एका एका माणसानं पाकिट मारलेलं आहे, जेवढे पैसे असतील तेवढे घ्या, फक्त पाकिट आणून द्या. त्याचे कागदपत्र आहेत त्याच्या पाकिटमध्ये.
सोनादेव प्रसन्न अग्निमत्ता प्रसन्न सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी. सैर उजवी दोन बादला एक गोंडावर जोर वळले. तनिष्क बालाशेठ गायकर गोलवली.